म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी मुलगी असावी. आणि खरं सांगू का, आज दहावीचा निकाल लागला, पहिली कोण आहे? मी अडाणी नाही बरं का, एम एस सी बीड माझं क्वालिफिकेशन आहे. दहावीचा निकाल लागला, पहिली कोण आहे? बारावीचा निकाल लागला, पहिली कोण आहे? एम पी सीचा निकाल लागला, पहिली कोण आहे? यू पी सीचा निकाल लागला, पहिली कोण आहे? नेट सेटचा निकाल लागला, पहिली कोण आहे? सगळ्यात महत्त्वाचं बोलू, आज भारत देशाची राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू. त्या एक सुद्धा एक मुलगी आहेत. म्हणून मुलीला मारायचं नाही, स्वाभिमानाने सांगायचं मला मुलगी झाली. आमच्या बीड जिल्ह्याचा मुली मारण्यामध्ये एक नंबर हे मला सांगायचं. दुर्भाग्यानं सांगावं लागतं, एका डॉक्टरनं आमच्या जिल्ह्यात ऐंशी हजार मुली मारल्या गर्भामध्ये. विचारलं काय केलं एवढ्या मुली मारून, त्यांनी सांगितलं कुत्र्याला खायला दिल्या. म्हणून मुलीच्या जन्माचं स्वागत करा, माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. मुलगी सर्वांच्या पाया पडेल पण बापाच्या गळ्यामध्ये पडते. मोठ्या मोठ्याने हंबरडा फोडते, रडायला सुरुवात करते. बापही रडतो आणि मुलगी रडते. दोघे जण का रडतात त्याचे वेगवेगळे कारण आहेत. मुलगी विचार करते, माझ्या वडिलांनी माझ्यासाठी हायवेचं शेत विकलं, आणि बाप विचार करतो अठरा एकोणीस वर्षे माझी लेक मी सांभाळली तळहाताच्या फोडाप्रमाणे. आजवर होती आमची, आता झाली तुमची, म्हटलं की दुसऱ्याला द्यावी लागते. दोघेही रडतात. मुलगी गाडीमध्ये बसत नाही. जुना काळ आहे, जुन्या काळामध्ये मुली जाताना रडायच्या. जुन्या काळात मुली जाताना रडायच्या. जुन्या काळात मुली जाताना रडायच्या. जुन्या काळात, मी रात्रभर एवढंच सांगतो तुम्हाला, आता हो द्या काय व्हायचं तर. जु जुन्या काळात मुली रडायच्या जाताना, आता हल्ली मुली जाताना प्रमाण कमी झालं रडण्याचं. त्याचं कारण काय? होय, लग्न जमलं, एंगेजमेंट झाले कीच मुलीच्या हातात मोबाईल, त्याच्यामुळे तिला विरह माहीत नाही. दिवसभर फोनवर चालूच आहे, हॅलो जेवण झालं का, काय खाल्लं, मुरुम खाल्ला, काय भाकरच खाईन ते, काय वाळू खाईन का, दिवसभर फोन चालू असतंय. म्हणून तिला आसक्ती कमी राहते आपल्या वडिलांबद्दल. पण जुन्या काळामध्ये मोबाईल नाही, काही नाही. मुलीला माहिती आहे मी जर आता निघून गेले तर सहा महिने दोन महिने माझे वडील मला भेटणार नाही. जुना काळ आहे तो, आठवा. मुलगी गाडीमध्ये बसत नाही, बाप म्हणतो तायडे तुझ्या लग्नाकरता माझं हायवेचं शेत विकलंय, बस. त्यावेळेला मुलगी म्हणते बाबा मी बसत नाही. बाप म्हणतो हे बघ, आज रविवारी, आज तुझं लग्न झालंय, मंगळवारी स्वतः तुला न्यायला येतो, मग बसते का? मुलगी म्हणते पप्पा मी गाडीमध्ये बसेल, पण मंगळवारी वाट मी तुमची पाहिजे. तुम्ही म्हणता बंटी पाठवतो ते नाही चालणार, तुम्हाला यावं लागेल. बाप म्हणता येतो न्यायला, गाडीत बस. गाडीत बसते, निघून जाते. मंगळवारी वाट पाहते, माझे वडील, माझे बाबा, माझे पप्पा, माझे डॅडी मला न्यायला येणार. आणि ज्यावेळेला बाप मंगळवारी न्यायला जातो, आनंदाला पारावर नाही त्या लेकीच्या. आणि बापाच्या समवेत पहिल्यांदा माहेराला येते, खूप आनंद त्या लेकीला. तसं तुकोबाराय म्हणतात, देवा मी मृत्यूलोकात जाईल बाबा, पण चौघाच्या खांद्यावर नाही येणार, न्यायला तुला मला यावं लागेल. करार केला. महाराज मृत्यूलोकामध्ये आले, येतो न्यायला जा महाराज. अखंड भजन केलं, वेळ नाही सांगायला. आणि मग आता आपलं कार्य कार्य उरकलं, झालं, गाताही लिहिलाय, लोकांचा उद्धारही करून झालाय, निघायचंय. आणि चांगले माणसं जास्त आपलं काम झाल्यानंतर जास्त दिवस राहत नसतात. आतापर्यंत झालेले राष्ट्रपुरुष, महापुरुष, साधू संतांची यादी पहा. श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचं आयुष्य जर सोडलं तर कोणालाही जास्त आयुष्य लाभलेलं नाही. ज्यांची समाजाला गरज आहे ते माणसं जास्त दिवस राहत नाहीत. जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. जे माणसं राहावेसे असे वाटतात ते माणसं राहत नाहीत. आणि ज्यांना सगळं गाव कंटाळलं, पाहुणे कंटाळले, पोरं कंटाळले, सुना कंटाळल्या, नातू कंटाळले, बायको कंटाळली, ते एकशे दहा एकशे पंधरा वर्ष जगल्याशिवाय राहत नाही. पण ज्यांची गरज आहे ते माणसं जास्त दिवस राहत नाहीत. तुकोबाराने ठरवलं आता आपलं कार्य आटोपलेलं, निघायचंय आपल्याला. मी सांगतोय संत मनाच्या मर्जीने येतात, निघायचंय आता. मग देव तर विसरलाय, न्यायला येतो म्हटला होता ना देव, विसरला. मोठे माणसं विसरत असतात. एखाद्या वेळेला आपल्या जिल्ह्याचे खासदार जर आले आणि सभेमध्ये त्यांनी सांगितलं, मी श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरासमोर एक सभा मंडप देईल. झाली सभा, निघून गेले, इलेक्शन झालं. मग विसरून जातात मोठाली माणसं. मग गावातले बियाणी शेठ, डॉक्टर साहेब, हे बाकीचे जे मंडळी, चला म्हणले कुठं, अहो साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं गजानन महाराजांच्या मंदिराच्या समोर सभा मंडप देईल. मग पाठपुरावा करण्यासाठी हिंगोली, साहेब तुम्ही म्हटले होते ते सभा मंडप, हो हो हो. आणि मग लक्षात येतंय. तसं तुकोबारांच्या करार केलेला आहे देवानं, न्यायला जायचंय, पण विसरले, मोठे माणसं व्यापारात. मग काहीतरी आठवण म्हणून तुकोबरायनं देवाला एक पत्र पाठवलं. जुन्या काळात मोबाईल नव्हता, मॅसेज नाही, हाय नाही, काय नाही आणि बाय पण नाही. म्हणून एक सुंदर असं पत्र पाठवलं. ते पत्र म्हणजे काकड्यातलं एक अभंग आहे.
तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत. एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. तुका म्हणे मज आठवा, मूळ लोक री पाठवा, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. देवाला पत्र पाठवलं, तुम्ही सनकादिक संत गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळा डोई, वेगी आणावा तो हरी, मज दिना ते उद्धरी. देवाच्या हातामध्ये पत्र गेलं, देवानं ओळखलं, तुकोबारायाला न्यायला जातंय, जायचंय. मग आपला मोर्चा देहूगावामध्ये वळवला. आणि मग एवढा मोठा देव या विश्वाचा नायक महाराजांच्या घरी येणार आहे, जेवायला काहीतरी भारी बनावं लागेल ना. आता एक सर्वसामान्य महाराज बीड जिल्ह्यातून शेटजींच्या घरी आला तर पंचपक्वानाचं जेवण, एक साधारण माणूस, पण या विश्वाचा नायक देव तुकोबारायांच्या घरी येणार आहे. मग जेवायला किती व्ही आय पी बनवायला पाहिजे होतं? काहीच नाही. काय केलं माहिती? भांडभर पाणी ठेवलं आणि मुठभर कन्या त्याच्यात टाकल्या. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार, काय करू उपचार, गोप मोडकी जरा जर, काय करू उपचार, गोप जोडकी जरा जर. दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, काय करू उपचार, काय करू उपचार, गोप मोडकी जर, काय करू उपचार, गोप मोडकी जर.
देवानं कन्या एवढ्या आवडीने खाल्ल्या कारण पाच हजार वर्षापूर्वी खाल्ल्या होत्या. चल विदुरा घर जावे उद्धवजी, चल विदुरा घर जावे, बडे बडे मंदिर कोण्या काम के, भावा घर नहीं पावे, चल विदुरा घर जावे उद्धवजी, चल विदुरा घर जावे. देवानं कन्या आवडीने खाल्ल्या. म्हणले महाराज चला न्यायला आलो मी. थांब म्हटले देवा असं नाही येणार मी. विचारतो गावामध्ये जाऊन कुणाला यायचं का वैकुंठाला. गावामध्ये आले, यायचं का म्हटले कुणाला वैकुंठाला, चालायचं का इकडे कुणाला जाताना घाट लागणार आहे मला सोडून देणार आहे, यायचं का कुणाला. जशी अवस्था झाली ना आता कोणी येईना तशी अवस्था झाली देहूमध्ये. लोक म्हणले वेडा झाला. खरं तर जोपर्यंत संत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही आणि संत निघून गेल्यानंतर त्यांची किंमत कळते. जोपर्यंत माझ्या माऊली ज्ञानोबाराय आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये होते तोपर्यंत समाजाला त्यांची किंमत कळाली नाही. जर माझ्या माऊली ज्ञानोबारायांना त्या काळामध्ये लोकांनी जर पाहिलं तर म्हणायचे बाटलो आज याचं तोंड पाहिलं, बाटलो म्हणायचे इंद्रायणीमध्ये स्नान करायचे, दरवाजासमोर उभा नाही केलं, उभा जर राहिले तर दरवाजा बंद होत होता. पाहिलं म्हणून बाटलो म्हणायची आंघोळ करायची. पण आज त्याच माझ्या माऊली ज्ञानोबारायांना पाहण्याकरता दोन दोन तीन तीन तास बारीला उभं राहावं लागतंय आणि पाहण्यासाठी इंद्रायणीचं स्नान करावं लागतंय आणि सोन्याच्या चांदीच्या ताटात नैवेद्य माझ्या माऊली ज्ञानोबारायांना दाखवला जातो. एवढंच नाही तर पालखी आमच्या दरवाजाच्या समोरून गेली पाहिजे असा आग्रह धरला जातो. रथ ओढण्याकरता मानाची बैलजोडी राहते, त्या बैलाची सुद्धा आळंदी तीर्थक्षेत्रामधून मिरवणूक काढली जाते. संत गेल्यानंतर त्यांची किंमत कळते, आहे तोपर्यंत किंमत कळत नाही. एकदा पुण्यामध्ये दोन तीन तीन चार वर्षापूर्वी दोन हजार सतरा सोळाला अनाथाची माई सिंधुताई सपकाळ माझ्या कीर्तनाला एकदा पुण्यामध्ये होत्या आणि मी त्यांना विचारलं, माई साहेब म्हटलं एवढं तुम्हाला राष्ट्रपती पदक विजेते तुम्ही आहात, अनेक देशाने तुमचा सन्मान केला, पण महाराष्ट्राला तुमची किंमत आजपर्यंत का कळाली नाही?
त्यांनी उत्तर दिलं शेठजी, त्यांनी सांगितलं, अरे बाळा, या महाराष्ट्राच्या मातीचा एक दुर्गुण आहे, माणूस मेल्याशिवाय महाराष्ट्राच्या मातीला किंमत कळत नाही. जिवंत आहे तोपर्यंत किंमत कळतच नाही. घरामध्ये आपल्या पहा, जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत नाही किंमत कळत, पण निघून गेल्यानंतर त्याची किंमत कळते. तुकोबाराय म्हणतात, आज मला नावं ठेवताल, पण एक दिवस असा येईल, धन्य मानविल इहा लोकिलो का भाग्य आम्ही तुका देखलिया. अरे स्वतःला भाग्यवान समजताल की आम्ही तुकोबारायांना पाहिलं म्हणून. घरी आले, पत्नीला विचारलं यायचं का? पत्नीनेही नकार दिला. म्हटले आता मी निघतो. सगळ्या लोकांना हात जोडले, आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम गावा, आमुचा राम राम गावा. शेवटची विनवणी हरी संता जनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तो माझी, विसरतो न पडावा माझा देवा तो मान. हरी झाला शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड. देवे पुरविले कोड, देवे पुरविले कोड झाला, शेवट हा गोड झाला. दोन चार वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक संत तुकाराम नावाचा पिक्चर आला होता आणि त्या पिक्चरमध्ये तुकोबारायांचं एक गाणं त्यांनी गायलं होतं, जगण्याचा पाया जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया विचाराची कळ तुकाराम तुकाराम जगण्याचा पाया चालण्याचे बळ, शब्दाची मान अक्षराचे रान, शब्दाची मान अक्षराचे रान, अभंगाचे पान तुकाराम तुकाराम जगण्याचा पाया चालण्याचे बळ, ओ जगण्याचा पाया जगण्याचा पाया.
जय हो, क्या बात है.
हरी पाहिला रे हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिन वर्ष अमृताचा धन, आज सोनियाचा दिन सोनियाचा दिन वर्ष अमृताचा धन, आजी सोनियाचा.
अमृताचा धनु आजी
उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी तो वाढ वेळ झाला उभा पांडुरंग. तुकोबाराय सदेह वैकुंठाला जातात म्हणून महाराज म्हणतात त्यांची सरली रजार झाला सफल व्यापार. त्याच्यासाठी काय केलं तर महाराज म्हणतात साठविला हरी आणि जिही हृदय मंदिरी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई.